katha रथसप्तमीची. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्यनारायणाची पूजा करतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये आहे. सूर्य स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्याचा प्रकाश घेतात. अशा या सूर्याला देव मानून त्यांची प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणजेच रथसप्तमीचा होय. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्यांच्या रथाचे सात घोडे याचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्त लोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजे उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे असे आहे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक आहे. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असतात. देव जेव्हा देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे त्या मंदिराला, त्या देवळाला महत्त्व प्राप्त होते, तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला आहे. त्यामुळे रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथेचेही पूजन केले जाते. रथसप्तमीची पूजा कशी करून घ्यावी आता ती मी पुढीलप्रमाणे सांगत आहे. रथसप्तमीला अरुणोदयकाली स्नान करावे. सूर्यदेवाची बारा नावे घेऊन बारा सूर्यनमस्कार घालावे. त्यानंतर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढून त्याची पूजा करावी. त्याला तांबडी फुले वाहावीत. सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हणावे. जर म्हणता येत नसेल तरी ऐकले तरी चालते. त्यानंतर खीरपुरीचा नैवेद्य दाखवावा. सूर्यदेवताच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील सात वार व बारा चाके बारा राशी दर्शवितात. या बारा राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर बारा प्रकारच्या धान्याच्या राशी मांडून त्यांची पूजा केली जाते. अंगणामध्ये गोवऱ्या पेटवून त्यावर एका बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवतात, म्हणजेच अग्नीला समर्पण होईपर्यंत ठेवतात. त्यानंतर उर्वरित दुधाचा सर्वांना प्रसाद देतात. आता रथसप्तमीची कथा काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. श्रीकृष्णाचा मुलगा श्याम याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते. दुर्वासा ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते. ते श्रीकृष्णाचा मुलगा आहे हे त्यांना माहीत नव्हते. दुर्वासा ऋषी खूप दिवसांच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटावयास आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तापामुळे कमजोर देखील झाले होते. तेव्हा हे बघून श्याम त्यांना हसले. हसण्याचे कारण कळाल्यावर दुर्वास ऋषींना अतिशय क्रोध आला. त्यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल.
आणि पुढे जाऊन तसेच घडले. अनेक वैद्यांनी त्यांची चिकित्सा केली, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांब याने सूर्य आराधना करायला सुरुवात केली आणि काहीच दिवसांनी त्याचा संपूर्ण रोग बरा झाला. तर अशी आहे रथसप्तमीची कथा.